नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, लहानपणी मे महिन्यात गावाकडे गेलंय की गावची मोठी माणसं नेहमी सांगायची, आताच पोट सांभाळून पोटभर आंबे खाऊन घ्यावा, मग काय वर्षभर आंबे मिळूचे नाही. खरं म्हणजे मित्रांनो, हे साधं वाक्य, पण त्यात जीवनाचं ज्ञान आपल्याला सामावलेलं दिसतं. ज्या वेळेस संधी असते त्यावेळेस त्या संधीचा लाभ घ्यायचा असतो, पण तो लाभ घेताना इतर कोणी दुखावणार नाही किंवा आपल्याला अजीर्ण होणार नाही याचीही काळजी घ्यायची असते. आता मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील किंवा manojjarange हे भांडतायत, आंदोलनं करतायत. हे जोपर्यंत मराठा आरक्षणासाठी होतं तोपर्यंत जरांगे यांना कोणीही हात लावला नाही. सरकारनेही जरांगे यांच्यावर कारवाई केली नाही. मग सभा रात्री अपरात्री त्यांच्या सभा व्हायच्या, त्या सभेतून manojjarange प्रक्षोभक भाषण करायचे. इतकंच नाही मित्रांनो, आमदारांची घरं जाळली. हे कमी की काय, ST buses फोडल्या, रस्ते रोखले, हे सगळं सरकारने सहन केलं. त्यावेळेस आपल्याला प्रत्येकाला प्रश्न पडलेला की सरकार एवढे लाड जरांगे यांचे का करते, का जरांगेंना अटक केली जात नाही किंवा त्यांचं आंदोलन का मोडीस काढलं जात नाही? कारण कायदा सुव्यवस्था प्रत्यक्ष धाब्यावर बसवलेली आपण बघितलेली. पण सरकारने जरांगे हे मराठांच्या आरक्षणासाठी लढतायत हे बघून त्या सगळ्या गोष्टीकडे काहीसं दुर्लक्ष केलं आणि मग जरांगेंना त्या सगळ्या गोष्टीचं अजीर्ण झालं. आंबे तर खायचे आहेत, पण पोट सांभाळून आंबे खावे लागतात, नाहीतर पोट खराब होतं. जरांगेंचंही नेमकं तेच झालं. जरांगे वाहत गेले आणि त्यांना असं वाटत गेलं की आता आपल्याला कोणीही हात लावणार नाही, आपण म्हणजे सर्वस्व आहोत, सरकारपेक्षाही आपण मोठे आहोत, अशी जरांगे यांची समजूत झाली आणि जरांगे मग वाटेल ते बडबडत होते. देवेंद्र फडणवीस यांना शिव्याशाप देत होते. इतकंच नाही मित्रांनो, तर मोदी आणि अमित शाह यांनाही चॅलेंज करेपर्यंत जरांगे यांची मजल गेली.
हे कमी की काय, बॅलेट मशीन ज्या आहेत त्या येऊ देणार नाही, त्या रोखून ठेवू असंही जरांगे बोलून गेले. इतकं प्रक्षोभक त्यांचं सगळं सुरू होतं. पण ज्या वेळेस हे उघडकीस आलं की जरांगे हे केवळ मराठा आरक्षणासाठी नाही, मराठा आरक्षण हे एक प्राथमिक कारण दाखवलं जातं, पण त्यांचा बोलवता धणी हा कोणतरी वेगळा आहे, त्यावेळेस मात्र सरकारने कठोर भूमिका घेतली. ज्यावेळेस जरांगेंचा हेतू हा सामाजिक होता त्यावेळेस सरकारने जरांगे यांचे सगळे लाड पुरवले, पण जरांगे यांचा हेतू हा राजकीय आहे असं आढळून आल्यावर मग सरकारने सगळ्या नाड्या आवळण्यास सुरुवात केली. आणि त्यात मित्रांनो जरांगे पाटील हे पूर्णतः फसले. manojjarange हे त्यात आता अडकलेले आहेत. आता जरांगे यांच्यावर साधारणपणे बीड पोलीस ठाण्यात 9 गुन्हे दाखल करण्यात आले. 2 दिवसापूर्वी बीडचे पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी स्पष्ट केलं की नियमांचं उल्लंघन करणं, त्यानंतर प्रक्षोभक भाषण करणं याबाबत जरांगे यांच्यावर साधारण 9 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि तशी नोटीस ही जरांगे यांना पाठवण्यात आली, पण जरांगे यांनी ती नोटीस स्वीकारली नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की आता केलेल्या प्रत्येक कृत्याचा हिशोब जरांगे यांना द्यावा लागणार आहे. आणि मग कायदे नियम हे कुठे कुठे पायदळी तुडवले गेले हे आता पोलीस बघतायत. पण त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की जरांगे यांच्या मोर्चात आंदोलनात जे जेसीबी क्रेन सहभागी झाल्या होत्या त्यांच्यावर देखील आता संक्रांत येणार आहे. हे जे जेसीबी आणले होते, क्रेन्स आणल्या होत्या, त्या प्रत्येक जेसीबीची क्रेनची चौकशी सध्या पोलीस करतायत आणि त्या जेसीबी क्रेनच्या मालकांवर देखील आता गुन्हे दाखल होणार आहेत. मंडळी, ह्या ज्या जेसीबी असतात किंवा हे जे क्रेन्स असतात याचा प्रामुख्याने उपयोग हा सरकारी कामांसाठी होतो आणि सरकारी कामांसाठी त्या जेसीबी आणि क्रेन्स भाड्याने दिल्या जातात. तिथून उत्पन्नाचं साधन या जेसीबी किंवा क्रेन चालकांना मिळत असतं. आता त्याच जेसीबींची नोंदणी सरकार दरबारी झालेली असते. अशा वेळेस पोलीस चौकशी करतायत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, त्यावेळेस सरकारी कंत्राटामधून हे जेसीबी किंवा क्रेन्स हे काळ्या यादीत जाणार आहेत, ते काळ्या यादीत जाणार आहेत. आणि मग मित्रांनो, हे जेसीबी क्रेन्स खरेदी करायला जे कर्ज काढलं गेलं ते कुठून फेडणार? मंडळी, जोश असतो तो जोश फार मोठा असतो, पण त्यामध्ये होश जर गेला तर मात्र काय परिस्थिती होते हे आता या जेसीबी आणि क्रेनच्या चालकांना कळणार आहे. मोठ्या प्रमाणात जेसीबी आणि क्रेन्स जरांगेंच्या आंदोलनात वापरले गेले आहेत. आज प्रत्येक जेसीबीची चौकशी पोलीस करतायत आणि केवळ चौकशी करत नाहीयेत मित्रांनो, तर त्याची नोंदणी होणार आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. आणि मग हे जेसीबी चालक किंवा क्रेनचे मालक यांना लोनसाठी पैसे कोण देणार, लोन फेडण्यासाठी पैसे कोण देणार, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, जोशमध्ये सगळंच वाहून गेलेलं आहे. आज जरांगे पाटील यांच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की त्यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते, पण सरकार तसं करेल असं वाटत नाहीये. त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की सध्या निवडणुकीचा मोसम सुरू आहे आणि अशा वेळेस कायदा सुव्यवस्था ही खराब होऊ नये हे सरकारचं ध्येय असतं. आणि त्यामुळे आता कदाचित पोलीस थोडंसं सबुरीची भूमिका घेतील, पण याचा अर्थ असा नाही की जरांगे पाटील यांना कुठलीही सूट मिळेल. नाही, एकदा का लोकसभेच्या निवडणुका संपल्या की मग कायदेशीर कारवाई सुरू होणार आहे. आणि त्याही पेक्षा मित्रांनो, गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस कारवाई करत नाही हे सरळ सरळ कोर्टात दाद मागण्याचा विषय आहे. आणि जर कोर्टाने आदेश दिले तर मात्र मग पोलिसांना कारवाई करावीच लागणार आहे. दमदाटी, दादागिरी ही लोकशाहीत फार काळ टिकत नाही, त्याला कोणतंही स्थान नसतं. आज जरांगे हे त्याच्या जीवावर हे सगळं करतायत, पण एकदा का कोर्टात प्रकरण गेलं तर मात्र जरांगेंना हे सगळं महाग पडणार आहे. असो, सुरुवात तर झालेली आहे, पण ही सुरुवात जरांगेंनी आपल्यावर स्वतःवर ओढून घेतली आहे हेही तितकंच खरं आहे.
विषय फक्त मराठा आरक्षणापुरती मर्यादित राहिला असता तर ही वेळच जरांगे यांच्यावर आली नसती. पण मराठा आरक्षणाच्या नावाखाली जरांगे राजकारण करायला निघाले, जातीचं राजकारण करायला निघाले, आपल्या बोलवत्या धन्याला बरं वाटेल असं बोलत गेले आणि आज जरांगेंची अवस्था काय झाली आहे बघा. मंडळी, म्हणूनच ज्या वेळेस आंदोलन होतात त्यावेळेस थांबायचं कुठे हेही तितकंच महत्वाचं असतं आणि ज्याला थांबायचं कुठे कळतं तो ही आंदोलनं यशस्वी करत असतो. अर्थात त्यासाठी हेतू शुद्ध लागतो, पण हेतूच शुद्ध नसेल तर थांबायचं कुठे हेही कळत नाही आणि थांबायचं कुठे हे ज्याला कळत नाही तो मग कुठेतरी थकून बसतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.